आलेले आहेत voting trends Bigg Boss Marathi season 5चे कालच्या आठवड्याचे नॉमिनेटेड सदस्यांचे. प्रथमतः आपण पाहूया बिग बॉस मराठी सीझनच्या दुसऱ्या आठवड्यात कोण कोण नॉमिनेटेड आहेत. तर नॉमिनेटेड आहेत सूरज, निखिल, पॅडी, योगिता, निक्की आणि घनश्याम. हे 6 जण नॉमिनेटेड असताना लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आलेले आहेत. कोण आहे नंबर 1 वरती आणि कोण आहे शेवटच्या नंबरवरती म्हणजे नंबर 6 वरती, तर पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या जनतेचा कौल म्हणजे कौल असतो. शेवटच्या नंबरवरती म्हणजेच 6 नंबरवरती ठेवलेला आहे छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दरोडे याला, कारण याची फॅन फॉलोईंग भरपूर आहे, परंतु त्याचा खेळ पाहता महाराष्ट्राच्या जनतेने त्याला शेवटच्या नंबरवरती ठेवलेला आहे. म्हणजेच खेळ त्याचा पटलेला नाही महाराष्ट्राच्या जनतेचा. घनश्याम दरोडे, तुझा खेळ महाराष्ट्राच्या जनतेला पटत नाही, कारण तू निक्की, अरबाज आणि वैभव यांना सोडून जाऊ शकत नाही असं वाटतंय, म्हणून तू नंबर 6 वरती आहे असं महाराष्ट्राची जनता म्हणते. तर नंबर 5 वरती आहे निखिल दिसले. निखिल दिसले कलर मराठीचा चेहरा आहे, परंतु यावेळी निखिलचा खेळ कोणाला आवडलेला नसेल किंवा निखिल चेहरा दिसलाच नाही, त्यामुळे निखिल 5 नंबरवरती आहे. तर त्यानंतर 4 नंबरवरती आहे पंढरीनाथ दादा कांबळे. पंढरीनाथ दादा कांबळे यांचा गेम फुलू शकतो, कॉमेडी जर त्यांनी केली तर लोकांना ते हसवू शकतात. आणि त्यानंतर नक्कीच पंढरीनाथ दादा आत्ता आहेत सध्या 4 नंबरवरती. महाराष्ट्राच्या जनतेच्या वोटिंग कौलनुसार यावेळी 3 नंबरला जे आहेत ते आहेत योगिता चव्हाण. योगिता चव्हाण हा कलर मराठीचा फेस असल्यामुळे योगिता चव्हाण यांना वोटिंग चांगल्या प्रमाणात होत आहे असं ट्रेंड सांगतोय. तर नक्की योगिता चव्हाण आहेत 3 नंबरवरती. आता 2 नंबरवरती कोण आहेत ते पाहूया, ज्यांनी बिग बॉस मराठी हिंदी सीझन गाजवलेला आहे. फक्त आपल्या याच्यातून टॉप शेवटच्या स्पर्धकांमध्ये त्या सामील झाल्या होत्या, त्या आहेत नंबर 2 वरती म्हणजेच nikki tamboli. त्यांचे 5 मिलियन फॉलोअर असून सुद्धा त्यांना प्रेक्षकांकडून वोटिंग मिळवता आलं नाही, कारण त्यांचा जो निगेटिव्ह फेस, जो चेहरा लोकांसमोर जात आहे तो लोकांना आवडलेला नाही. आणि याच वेळी नंबर 1 वरती अधिराज्य गाजवतोय तो म्हणजे महाराष्ट्राचा एक गरीब सुपुत्र, ज्याने शून्यातून विश्व निर्माण केले असा सुरज चव्हाण गोलीगत याने वोटिंगमध्ये बाजी मारलेली आहे. आणि नंबर 1 वरती अधिराज्य गाजवतोय तो म्हणजे सुरज चव्हाण. सूरजचा खेळ लोकांना आवडतोय, सूरजचा प्रामाणिकपणा लोकांना आवडतोय. सूरज गरीब घराण्यातून आलेला आहे आणि त्याची इमानदारी लोकांना आवडते आणि त्याचा खेळ सुद्धा लोकांना आवडतो आहे. अजून तरी सुरज चव्हाण याचे नक्कीच वोटिंग ट्रेंडमध्ये सरशी आहे, म्हणजेच अधिराज्य गाजवतोय 1 नंबरला तो सुरज चव्हाण. तर हे होते आजचे voting trends आणि ह्या वोटिंग ट्रेंडमध्ये नक्कीच उद्या बदल होऊ शकतो, कारण की कोण खाली कोणवर हे आपण पाहणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.